नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर पाटील. सध्या मी मुंबईमध्ये फिरायला आलो होतो आणि मुंबईमध्ये फिरत असताना मला एक बऱ्याच एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली आणि मला वाटलं की त्याच्याबद्दल एक व्हिडिओ बनवावा आणि लोकांना त्याच्याबद्दल जागृत करावं. माझा आजचा विषय असणार आहे प्लास्टिक कचऱ्याचं व्यवस्थापन. कारण काय झाले, आपण गावाकडे असताना लहानपणी मी बघितलेला आहे, कचरा असतो तो कोणत्या प्रकारचा असायला पाहिजे. जास्तीत आपण लहानपणी कचरा बघितला आहे, झाडाचे सुकलेली पानं, पालापाचोळा किंवा कापडी तुकडे, कपड्यांचे तुकडे पडलेले किंवा इतर कसं जळण वगैरे असला अशा टाईपचा लाकडाचा बारकी चुरांचा अशा टाईपचा कचरा असू शकतो. पण मुंबईमध्ये मला आज त्या टाईपचा कचरा मला कुठेही बघायला मिळाला नाही. मुंबईमध्ये फक्त आणि फक्त मला प्लास्टिकशिवाय प्लास्टिक पिशव्या, प्लास्टिक तुकडे आणि प्लास्टिक मोठ्या मोठ्या वस्तू याच्या पलीकडे ह्या मुंबईमध्ये मला दुसरा काहीही कचरा मला दिसला नाही. तर मला असं वाटतं की येणाऱ्या पिढीसाठी किमान प्लास्टिकच्या वस्तू वापरण्याचं प्रमाण लोकांनी कमी करावं. कारण काय व्हायला लागले, हा प्लास्टिक पिशव्या आणि कचरा जो साठतो आहे ना, तो पावसानं डायरेक्ट वाहत जाऊन समुद्राला आणि नदीला जाऊन मिळतो आहे आणि हा कचरा समुद्रामध्ये जाऊन जे मत्स्य व्यवसाय, मत्स्य जे प्राणी आहेत समुद्रातले, त्यांच्या तोंडामध्ये जाऊन किंवा त्याची परिसंस्था आहे ती परिसंस्था पूर्णपणे बिघडून चाललेली आहे. आणि मला वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी प्लास्टिकपासून लांब राहावं, कापडी पर्याय, कापडी जे पिशवी आहेत त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. भारत सरकारनं एक नवीन नियम आणला, तो म्हणजे की 2021मध्ये प्लास्टिक कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी त्यामध्ये 50 मायक्रॉन ते 75 मायक्रॉनपर्यंतच्या पिशव्यांचा वापर करण्याचा नवीन नियम आणला. <clears throat> त्याच्यानंतर 2022मध्ये 75 मायक्रॉनवरून 120 मायक्रॉनपर्यंतच्या पिशव्यांचा वापर करू शकता. आणि जर का हे जर रूल्स जर लोक नाही पाळले गेले आपण, तर शासनाने त्याच्यासाठी दंड पण ठेवलेला आहे. तो दंड आहे 5,000 ते 20,000 रुपयापर्यंत तो दंड आहे. मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी ना कचरा करू नये आणि कचरा जर होत असेल आपल्याकडून तो योग्य ठिकाणी कलेक्ट करा जावा. तो कुठेही इकडे तिकडं असं कुठेही टाकू नका. मी खूपदा पाहिलं आहे, ट्रेनमध्ये जाताना, बसमध्ये जाताना आपण छोट्या छोट्या जे खायचे पुडे घेतो, कुरकुरे वगैरे, बिस्किटचे पुडे, जे काय प्लास्टिकमध्ये असतात ते आपण तसं सहज सोडून देतो आणि त्यातनं काय होतं, ते रस्त्यावरती पडते, तसं ते कुठेतरी वाहत वाहत जाऊन पावसाळ्याच्या दिवसात ते वाहत तसं ते नदीला आणि परत ते पुढं जाऊन समुद्राला पडते. अशा वेळी मी बघितलं की समुद्राला मी एक भेट दिली, तर तिथं मला सगळा समुद्राच्या काठावरती प्लास्टिक पिशव्या आणि प्लास्टिकच्या ज्या बॉटल्स आहेत ते जास्तीत जास्त प्रमाणात मला दिसल्या.
मला असं वाटतं की लोकांनी कृपया करून प्लास्टिकचा वापर कमीत कमी करा आणि लोकांना जागरूक करा की प्लास्टिक हे येणाऱ्या भविष्यासाठी खूप घातक ठरणार आहे. महाराष्ट्र शासनानं पण खूप चांगले नियम बनवले आहेत, पण लोकं ते नियम पाळत नाहीत. आणि शासनानं पण ते कचऱ्याचं व्यवस्थापन स्थानिक स्वराज्य संस्था असो किंवा राज्य पातळीवर असो, जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने करावं असं मलाही वाटतं आणि लोकांनी जागृती निर्माण करावी. धन्यवाद.